कसं आहे माहिती आहे का, सध्या सोशल मीडियाचं जग आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि त्या मोबाईलमध्ये तरुण काय, तरुणी काय, वयोवृद्ध काय, सगळेच लोक या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात ऍक्टिव्ह झाले आहेत आणि आज काय घडलंय, आज काय नाही घडलं हे पाहण्यासाठी सोशल मीडियाचा वापर करतात. पण मात्र काही काही जण सोशल मीडियावर येणाऱ्या ज्या जाहिराती आहेत किंवा माहिती आहेत त्या आधारे अनेक गोष्टी करतात आणि सध्या या सोशल मीडियाच्या माध्यमातून असले काही प्रकार समोर येतात. त्यामध्ये काही महिलांचा, तरुणींचा बायोडाटा टाकला जातो आणि त्यामध्ये त्यांचं नाव, गाव, पत्ता आणि सगळं काही लिहिलं जातं आणि सांगितलं जातं की लग्नासाठी एक मुलगा हवा आहे, मग तो गरीब घरातला असला तरी चालेल, पण मात्र त्याचा स्वभाव चांगला आहे, असा नवरदेव आम्हाला पाहिजे, आम्हीच त्याला काही रक्कम देऊ. मग आता सोशल मीडियावर सगळे उतावळेच आहेत. एकीकडं लोकांचं लग्न जमत नसल्यामुळं, लग्नाचे वय होऊन जात असले तरी पोरांना पोरी भेटत नसल्यामुळं त्यांचा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. आणि असे काही बायोडाटे, फोटो किंवा तरुणींचे, महिलांचे व्हिडिओ आले की त्याच्या मागे ते कमेंट करतात, नंबर देतात, माझ्यासोबत लग्न करा, मी लग्न करायला तयार आहे, अशा वेगवेगळ्या कमेंट करतात. आणि जेव्हा ते त्या ठिकाणी कमेंट करतात तेव्हा घडतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडतंय सगळं, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, सोशल मीडियाचं जग आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि त्या मोबाईलवर कोण काय पाहतंय, कोण कशा पद्धतीनं पाहतंय, मला तुम्हाला हे वेगळं सांगायची गरज नाही. पण मात्र जास्तीत जास्त फेसबुक, इंस्टाग्राम हे काही सोशल मीडियाचे माध्यम आहेत, याच्यावर ह्या पद्धतीचे काही बायोडाटे व्हायरल होत आहेत आणि त्यामध्ये लिहिलेलं आहे लग्नासाठी मुलगा पाहिजे, गरीब घरचा पाहिजे, कसलाही असला तरी चालेल, स्वभाव चांगला पाहिजे आणि त्याच्यामध्ये काहीही अट नाही असं सुद्धा सांगितलं जातं. मग या बायोडाटाच्या खाली अनेक जण कमेंट करतात, सांगतात मी लग्न करायला तयार आहे, नाव टाकतात, पत्ता टाकतात, मोबाईल नंबर टाकतात आणि सगळं काही त्या ठिकाणी टाकून लग्न करायसाठी तयारच होतात. परंतु जेव्हा ते फोटो टाकणारे किंवा व्हायरल टाकणारे व्यक्ती आहेत ते काय करतात, कमेंट बॉक्समध्ये जेवढे मोबाईल नंबर आलेले आहेत या मोबाईल नंबरवर एक व्हिडिओ कॉल करतात, व्हॉट्सअप कॉल करतात आणि व्हॉट्सअप कॉल करून सुरुवातीला चॅटिंग करतात आणि चॅटिंग करून रात्र झाली, संध्याकाळ झाली की मग नको तसा व्हिडिओ कॉल करतात आणि समोरून एखादी महिला स्वतःचे कपडे काढते आणि त्या पुरुषाला सुद्धा उत्तेजित करून त्याचे सुद्धा कपडे काढावा लावते. मग जेव्हा व्हिडिओ कॉलवर एकमेकांचे कपडे उतरतात, तेव्हा या सगळ्या प्रकरणाची स्क्रीन रेकॉर्डिंग होते, तो व्हिडिओ कॉल रेकॉर्ड होतो आणि व्हिडिओ कॉल रेकॉर्ड झाला की सकाळी सकाळी त्या व्यक्तीच्याच मोबाईलवर एक मेसेज येतो, नाहीतर मग तो व्हिडिओ कॉल रेकॉर्ड झालेला व्हिडिओ येतो आणि खाली लिहिलेलं असतं, जर तुम्हाला हा व्हिडिओ कॉल व्हायरल होऊ द्यायचा नसेल, जर समाजामध्ये बदनामी होऊ द्यायची नसेल तर एवढी एवढी रक्कम आम्हाला पाठवा, नाहीतर मग आम्ही हा व्हिडिओ व्हायरल करू. एकतर अशा पद्धतीनं फसवतात, नाहीतर मग मी CBI मधून बोलतोय, पोलीसमधून बोलतोय, तुमची आमच्याकडे तक्रार आली आहे, तुम्हाला अटक होणार आहे, अशा पद्धतीनं सांगून त्या ठिकाणी फसवणूक करतात आणि पैसे मागतात. आता यांची जी टॅक्टा आहे ती सुरुवातीला थोडीच रक्कम मागतात, म्हणजे 2000 5000 अशा पद्धतीची रक्कम मागतात. माणूस आपल्या जाळ्यात फसतो का नाही हे ते तपासून पाहतात. जर एखाद्या व्यक्तीनं लगेचच 2000 रुपये 5000 रुपये दिले की मग त्यांना वाटतं हा माणूस आपल्या जाळ्यात फसलेला आहे, मग त्याला ते त्याच पद्धतीनं फसवत जातात आणि लाखो रुपयाची त्याच्याकडून पैसे उकळतात आणि जोपर्यंत तो कंगाल होत नाही, नंगा होत नाही, तोपर्यंत त्याच्याकडून पैसे उकळतच राहतात. मग सगळे पैसे संपल्यानंतर त्याचे पटकन डोळे उघडतात आणि वाटतं की आता आपली फसवणूक झाली आहे, आपण फसलेलो आहोत. मग तो पोलीस ठाण्यामध्ये जातो आणि सायबर क्राईममध्ये जाऊन तक्रार दाखल करतो की माझ्यासोबत असं असं घडलं आहे आणि माझ्यासोबत अशा अशा पद्धतीनं घडल्यामुळं मी मोठ्या प्रमाणात परेशान आहे. पण मात्र जर अगोदरच विचार केला असता, सरकार सांगतंय, पोलीस सांगतायत, सावध राहा, कोणाच्या जाळ्यात फसू नका, कोणाला नंबर देऊ नका, कोणी काही लिंक पाठवली असेल त्याच्यावर क्लिक करू नका, तुमचा OTP कोणाला शेअर करू नका, असं सगळ्यांनी सांगून सुद्धा आणि आपले व्हिडिओ पाहून सुद्धा जर ते शेअर करत नसतील, लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवत नसतील, तर मग त्यांच्यासोबत फसवणूक होणार नाही तर काय होईल, असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. त्यामुळं तुम्ही सुद्धा सतर्क राहायला पाहिजे, सावध राहायला पाहिजे. इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, याच्यावर सुंदर सुंदर महिलांचे, तरुणींचे, मुलींचे फोटो पाहून लगेचच त्या ठिकाणी फ्रेंड रिक्वेस्ट पाठवू नका, त्यांची फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करू नका, चॅटिंग करू नका, स्वतःचा मोबाईल नंबर देऊ नका. सावध राहा, सतर्क राहा आणि जर अशा पद्धतीनं कोणी करत असेल त्याच्यापर्यंत सुद्धा ही माहिती पोहोचवा, जेणेकरून कोणाचीही फसवणूक होणार नाही, असं एकंदरीत आपल्या या ठिकाणी वाटतं. पण मात्र आता एवढी बडबड करून सुद्धा जर कोणाला समजलंच नसेल तर त्यांच्यासाठी नेमकं काय करावं ते तुम्ही अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, लोक ज्या पद्धतीनं फसतायत ते आपण बघतोय, त्याच आधारे हे सगळं सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.